हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. यंदा 6 जुलै 2025 रोजी आलेली आहे आषाढी एकादशी, म्हणजेच आषाढी एकादशीला फक्त 15 दिवस उरलेले आहेत. आषाढी एकादशीला ठिकठिकाणाहून वारकरी वारीसाठी पंढरपूरला निघालेले आहेत. या सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी होता आलं नाही म्हणून वाईट मानून घेऊ नका. आजपासून ते आषाढी एकादशीपर्यंत एक स्तोत्र जे आहे तर त्या स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे. तर या स्तोत्रात प्रचंड अशी ताकद आहे आणि हे नुसते ऐकलं तरीही आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होतात. आषाढी एकादशी निमित्त जर आपण हे प्रभावी सेवा जर केली तर आपल्या आयुष्यातील सर्व संकट अडचणी या दूर होतील. जी व्यक्ती आषाढी एकादशीपर्यंत या प्रभावी स्तोत्राचं पठण करेल त्या व्यक्तीच्या 1000 इच्छा या पूर्ण होतील आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये सोन्यासारखे दिवस येतील. आषाढी एकादशीला धार्मिकदृष्ट्या खूप महत्त्व आहे, पण जर आपण या एकादशीचं व्रत केलं तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होतं. आषाढी एकादशीला विष्णूंची पूजा करणं हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. अनेक भक्त पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी जात असतात. या दिवशी उपवास करणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. उपवास केल्यामुळे सर्व पापांचे निवारण होते आणि मोक्षाची प्राप्ती होते. आषाढी एकादशीला चातुर्मासाला सुद्धा सुरुवात होते. चातुर्मास म्हणजेच या दिवशी भगवान विष्णू हे योग निद्रेमध्ये जात असतात आणि हा संपूर्ण कालावधी एकूण 4 महिन्याचा असतो, म्हणून याला चातुर्मास असं म्हटलं जातं. आणि म्हणून या दिवशी जर आपण व्रत करून विठ्ठलाची पूजा केली तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि त्याचबरोबर सुख समृद्धी देणारी आणि दुःख दैन्य दूर करणारी अशी ही आषाढी एकादशीची ओळख आहे. आणि म्हणून जर आपण आषाढी एकादशीपर्यंत कोणत्याही परिस्थितीत या एका प्रभावी स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व दुःख दारिद्र्य अडचणी दूर होतील. तर असं कोणत्या स्तोत्राचं पठण करायचं आहे, कोणत्या वेळेत करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जी सेवा सांगणार आहे किंवा जो उपाय सांगणार आहे तर हा तुम्हाला आषाढी एकादशीपर्यंत करायचा आहे. तुम्ही आजपासून ही सेवा चालू केली तरीही चालेल किंवा जेव्हा केव्हा तुम्ही हा व्हिडिओ पाहणार आहे तर त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा सुरू केली तरी सुद्धा चालेल.
त्या सेवेचं तितकंच शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी असतातच आणि आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर व्हाव्यात यासाठी प्रत्येक जण प्रयत्न करत असतो. पण प्रत्येकाच्या आयुष्यातील सर्व अडचणी सहजच दूर होत नाहीत आणि म्हणूनच आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व दुःख, अडचणी, संकट दूर होण्यासाठी ही एक प्रभावी सेवा जी आहे तर ती करायची आहे. जर तुमच्या काही इच्छा असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील, मग तुमची इच्छा एखादी नोकरी प्राप्ती करण्याबद्दल असेल किंवा घर खरेदी करण्याबद्दल असेल किंवा एखादी आर्थिक उलाढाल तुम्हाला करायची आहे पण योग्य तो मार्ग मिळत नसेल, तर अशा सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, मुलांची उत्तम प्रगती होण्यासाठी आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहावी आणि आपल्या पतीची भरभरून प्रगती व्हावी, घरात पैसा हा कायम स्थिर राहावा, यासाठीच आपल्याला ही प्रभावी सेवा जी आहे तर ती आषाढी एकादशीपर्यंत करायची आहे. जर तुम्ही ही सेवा अगदी मनोभावे आषाढी एकादशीपर्यंत पूर्ण केली तर तुमच्या आयुष्यात सोन्यासारखे दिवस हे आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं होईल, घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. कारण आषाढी एकादशी निमित्त ठिकठिकाणावरून पंढरपूरला विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी जात असतात आणि त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात. आणि जर आपण याच वेळेमध्ये ही सेवा केली तर त्या सेवेचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होतं. जर आपल्याला या आषाढी एकादशीपर्यंत विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे, अनेक जण विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे फक्त एकादशी पुरतंच करतात, पण ते केवळ एकादशी पुरतंच म्हणायचं किंवा ऐकायचं नसतं, तर ते रोज म्हटलं पाहिजे, तरच त्याचा लाभ आपल्याला जो आहे तर तो होत असतो. ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीचं नाव घेताच त्याचं व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं, तसं भगवान विष्णूंचं 1000 नामामधनं त्यांचे वैविध्यपूर्ण कार्य डोळ्यासमोर येतं. विष्णूंच्या नावाबरोबरच त्यांच्या कार्याचीही उजळणी व्हावी या हेतूने महाभारत कालापासून विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र मोठ्या भक्तिभावानं म्हटलं जातं. महाभारताच्या अनुशासन पर्वतानगत दानधर्म पर्वतामध्ये 149व्या अध्यायात विष्णू सहस्त्रनामाचा उल्लेख आढळतो. जर आपण आषाढी एकादशीपर्यंत आपल्या घरामध्ये विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर आपल्या आर्थिक अडचणी, वैवाहिक अडचणी, सामाजिक अडचणी, राजकीय प्रश्नातून आपल्याला मार्ग मिळतो. गर्भधारणेच्या संबंधित समस्या दूर होतात. गर्भसंस्काराच्या वेळी हे स्तोत्र ऐकलं तर मुलांवर चांगले संस्कार होतात. ग्रहदशा कुठलीही असो, विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यामुळे मनशांती लाभत असते, भय कमी होतं आणि संकटावर मात करण्याचं आपल्याला बळ मिळत असतं. मुलांच्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल किंवा घरामध्ये वादविवाद होत असतील तर विष्णू सहस्त्रनामाचं सामूहिक पठण करावं, त्याचा आपल्याला निश्चितच लाभ होतो. आता ही सेवा जेव्हापासून तुम्ही सुरू करणार आहे त्या दिवशी तुम्हाला सर्वप्रथम तुमचे हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. देवासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. देवघरासमोर एक तुम्हाला आसन टाकून सर्वप्रथम संकल्प करायचा आहे.
तुमच्या कोणत्याही इच्छा तुम्हाला पूर्ण करायच्या आहेत, कोणत्या अडचणी आहेत तर त्या लवकरात लवकर दूर होऊ देत असं तुम्हाला वाटत असेल तर तसा संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर यूट्यूबवरती तुम्ही लावून फक्त अगदी शांत मनाने श्रवण केलं तरी सुद्धा चालेल. ही सेवा तुम्ही सुरू केल्यानंतर दररोज तुम्हाला आषाढी एकादशीपर्यंत सकाळी किंवा संध्याकाळी या स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे पठण करताना काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते आपल्याला आवर्जून लक्षात ठेवायचे आहेत. कोणत्याही स्तोत्राचं पठण व स्पष्ट उच्चार हे अतिशय महत्त्वाचे असतात, तरच त्या स्तोत्राचा योग्य परिणाम जो आहे तर तो आपल्यावरती होत असतो. हे मंत्र उच्चार मोठ्याने म्हटल्यास सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि तनामनावर सकारात्मक बदल हे दिसून येतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला या प्रभावी स्तोत्राचा पाठ जो आहे तर तो आषाढी एकादशीपर्यंत करायचा आहे. जर स्त्रियांना मासिक धर्म आला तर ते दिवस सोडून तुम्ही पुन्हा ही सेवा सुरू करू शकता. जर घरामध्ये सूतक असेल तरी देखील तुम्हाला ही सेवा जी आहे तर ती करायची नाहीये. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.